छत्रपती संभाजीनगरातील marathwada सांस्कृतिक मंडळाच्या मैदानावर बुधवारी सत्तार यांचा 61वा अभिष्टचिंतन सोहळा पार पडला. सत्तार यांच्या सर्वपक्षीय मित्रांकडून आयोजित या सोहळ्याला संभाजीनगर सोबत मराठवाड्यातील विविध जिल्ह्यातून हजारो लोक उपस्थित होते.
मंत्रिपद न मिळाल्याने नाराज झालेल्या आमदार अब्दुल सत्तार यांनी बुधवारी शहरात जोरदार शक्ती प्रदर्शन करीत पक्ष नेतृत्वाला सूचक इशारा दिला. एकनाथ शिंदे यांचा जोपर्यंत माझ्यावर विश्वास आहे तोपर्यंत मी त्यांच्यासोबत आहे. ज्या दिवशी त्यांचा विश्वास उडेल त्या दिवशी मी जनतेच्या आदेशाचं पालन करेल, असे सत्तार म्हणाले. मी पुन्हा येईल असा दावाही त्यांनी यावेळी केला. व्यासपीठावर खासदार कल्याण काळे, माजी आमदार सुरेश जेथलिया, भाऊसाहेब ठोंबरे, सुधाकर सोनवणे, दिनेश परदेशी, राजेंद्र राठोड, अभिजित देशमुख, राजेंद्र ठोंबरे, कृष्णा पाटील डोणगावकर, किरण डोणगावकर, अविनाश बलांडे, बाळासाहेब संचेती आदींची उपस्थिती होती.
काही लोकांना फार गडबड आहे, सिल्लोडची फार आठवण येते. पहिले एकाला आले ते घरी बसले, आता दुसऱ्याला येऊ लागली. मला माहित आहे, तो एक शेर आहे ना, मला असं वाटतंय थोड़ा एक शेर भी बोलना चाहिए. जहां भी रहेगा वही रोशनी लौटाएगा, किसी चिराग को अपना ये जो चिराग रहता है उसको उजाला बताने की जरूरत नहीं रहती, वो अपना उजाला खुद लेता है और दूसरों को देता है. काही लोक म्हणतात सिल्लोड, अरे सिल्लोड काय, मी संभाजीनगर औरंगाबाद मध्ये येतोय आणि त्यांची कोणाची गुंडगिरी किती आहे त्याला कसं थांबवायचं हे मी निर्णय मीच घेणार आणि येणार. तुम्ही तर सिल्लोडला यायला इतका सोपं नाहीये, परंतु मी संभाजीनगर औरंगाबादला येणार आणि हजारो लोकांचे प्रश्न या ठिकाणी collector, commissioner, SP, IG, DIG, panchayat समिती, जिल्हा परिषद, सर्व गोर गरिबाची कामं इथे राहून बसून करणार. एकही मित्र माझा त्यापासून वंचित राहणार नाही. मी हे काम करताना जात पात धर्म पक्ष पाहणार नाही. जसं तुम्ही पाहिलं नाही मी पाहणार नाही. हे जे लोक मी माझ्या आयुष्यामध्ये कधी बघितले नव्हते. कोणी अनेक लोक, अनेक पदाधिकारी आपल्या आपल्या तालुक्याच्या राजकारणामध्ये त्यांचा सिंहाचा वाटा आहे. हे पदावर असल्यानंतर कोणी येतं, मंत्री झाल्यानंतर कोणीही बोलवतो, परंतु मंत्री नसताना माझा हा जो तुम्ही सन्मान केला याची परतफेड कोणत्याही तालुक्यामध्ये, कोणत्याही मतदारसंघामध्ये कुठेही अन्याय अत्याचार होत असेल तर त्या ठिकाणी लढण्यासाठी पहिले मी राहील, नंतर तुमच्यावर कोणी वार केला तर त्याचा सामना करायलाही तयार आहे. हे राजकारण आहे. मी झिरो मधून राजकारणाची सुरुवात केलेली आहे आणि ज्या वेळेस झिरो मधून राजकारणाची सुरुवात करतो कोणताही राजकारणी, तर त्याला काही छोटे मोठे जे लोक आहेत, कुछ देर तक खामोशी है, फिर कानों में शोर आएगा, तुम्हारा तो सिर्फ वक्त है, हमारा दौर आएगा.
चांगल्या चांगल्याची गंमत पाहिली, मग ती कोणती निवडणूक येऊ द्या, सत्तारभाई तयार आहे. आता परवा काही लोक म्हणले की सत्तारभाई लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सत्तारभाई मला पत्रकारच विचारतात काय, सत्तारभाई तुम्ही कल्याण काळे तुम्ही सत्तारभाईने तुमचं काम केलं का? मी म्हणलं नाही बा, माझं नाही काम केलं. मग कोणाचं केलं? म्हणलं ते मला नाही माहिती, पण सत्तारभाईच्या कार्यकर्त्यांनी मात्र माझं काम केलं. हे मी जाहीरपणाने त्याही दिवशी सांगितलं होतं सिल्लोडला, आजही सांगतो. सत्तारभाईने त्यांच्या पक्षाच्याच उमेदवाराचं काम केलं, त्यांच्या महायुतीच्याच माणसाचं काम केलं. पण एखाद्याच्या मनामध्ये काळा चष्मा घातला तर सत्तारभाई काळे दिसतील त्या माणसाला, त्याला नाव नाही. परंतु दुर्दैवाचा भाग असा की सत्तारभाई एवढे वर्ष तुम्ही त्यांच्यासोबत मैत्री केली, ती त्यांना गोड वाटली आणि काल कल्याण काळेच्या बरोबर काय झालं माहित नाही, आता मात्र तुम्हाला ते पाकिस्तान म्हणायला लागले. आता झालं पाकिस्तान, इतके दिवस हिंदुस्थान होतं का? म्हणून सत्तार साहेब, ही जी मंडळी आहे ना, आता ठीक आहे, तुम्ही प्रसंगी करार म्हणत होते त्याच्यामुळे आम्हाला काही वाटत नव्हतं, परंतु या मंडळीने कधीही तुम्हाला किचन कॅबिनेटचा सदस्य ते तुम्हाला मानूच शकत नाही. आणि हे सत्तार भाईला बी कळतं, तुम्हाला असं वाटतं त्याला नाही कळत, त्यालाही कळतं, पण आता परिस्थिती जशी ती तशी पुढे जावं लागतं, अशी परिस्थिती आहे.